जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. आता आपण पाहू शकता इथे रस्त्यावर रेती टाकून ठेवले. पहा, गाड्या स्लिप करण्यासाठी, कोणत्याही तरी दुचाकीला वगैरे पाडण्यासाठी वगैरे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, ही रेती टाकून ठेवली आहे. बघा बघा, पाहू शकता, हे बघा, रेती टाकून ठेवली आहे, मुद्दाहून टाकून ठेवली आहे रेती. पाहू शकता, पहा, संपूर्ण पट्टा रेतीचा करून टाकलेला हा, मुद्दाहून गाड्या दुचाकी पाडण्यासाठी. पाहू शकता, बघा, पहा, रेती टाकून ठेवली मुद्दामून. पहा, तर ताबडतोब महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे की रेती आता हटून टाका. कालपासून पडलेली आहे ही रेती, टाकलेली आहे, तर हटून टाका. उगाच कोणातरी अपघात वगैरे होण्यापेक्षा. हे बघा, किती मोठ्या प्रमाणात टाकून ठेवले आहे बघा. बघा, खूप मोठ्या प्रमाणात रेती टाकून ठेवले बघा. दुचाकी स्वार पडतील याच्यावरून आणि पडत सुद्धा असतील. बघा, कोणतरी गाडी स्लिप झाली त्या निशाण पण आहे इथे. पहा, हा खड्डा टाकून ठेवला बघा, इकडे करून ठेवलाय. वा, तर ताबडतोब हा इथलं रेती हटवण्यात यावी. महानगरपालिका जुचंद्राला विनंती आहे की लक्ष द्या. ते जाणून समाजकंटक असं काहीतरी काम करत असतात. रेती वगैरे टाकून ठेवलं ते बघा, पाहू शकता. हे बघा, बघा, पूर्ण रेती टाकून ठेवले बघा, जाणून बुजून टाकून ठेवले. रस्ता चांगला आहे हा बघा, रस्ता चांगला असताना सुद्धा रेती टाकून ठेवलेली आहे एखाद्याचा अपघात करण्यासाठी. पाहू शकता, आणि फार मोठ्या प्रमाणात टाकून ठेवलेली आहे लांबपर्यंत, पाहू शकता. आणि हा व्हिडिओ मी आता स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. तर ताबडतोब लक्ष देण्यात यावे. पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. जय महाराष्ट्र. बघा, जय महाराष्ट्र.